शरद पवार यांच्यावर आरोप करणाऱ्या अमित शहा यांनी आरशात बघावं, आपल्या मागे पूर्ण मंत्रिमंडळातील सदस्य उभे करावेत, मग समजेल भ्रष्टाचाराचा सरदार कोण आहे, अशी टीका शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. ईडी, सीबीआय वापरून पक्ष कसे फोडले, 70,000 कोटींचा आरोप कुणावर झाला होता आणि सध्या ते कुठे आहेत हे त्यांनी जाहीर करावं. शरद पवार या नावावर टीका केल्याशिवाय आपलं अस्तित्व दाखवता येत नाही हे अमित शहा यांना उमगलंय. त्यांचे शहा यांनी इलेक्ट्रॉल बॉन्ड, सीबीआय यावरही कधीतरी बोलावं, असंही ते म्हणाले. ठाण्यात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. रोड सेफ्टी नावाचा प्रकारच सध्या अस्तित्वात राहिलेला नाही. सुमारे 800-800 पोलिसांना संरक्षणात गुंतवून ठेवलंय. त्यामुळे रस्त्यावर वाहतुकीचं नियोजन होणार कसं? मग हिट अँड रन होणार, नाहीतर काय? वरून पोलिसांना गुन्हा दाखल न करण्याचे आदेश येणार. अशा स्थितीत सामान्य नागरिक कसं काय सुरक्षित राहणार, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे.
भ्रष्टाचाराचे सरगणा अमित शहांनी स्वतः आरशात बघितलं आणि मागे कॅबिनेट उभं केलं महाराष्ट्राचं, तर त्यांना एक्झॅक्टली कळेल की सरगणा कोण आहे. 70,000 कोटीचं नाव घेताच पक्ष कसे फुटले, ईडीची नोटीस आल्यावरती पक्ष कसे फुटले, अमित शहानी एवढं कोणाला माहिती असेल? जे वास्तव आहे त्यापासून पळायचं आणि आम्ही वास्तव सांगितलं की म्हणायचं हे खोटं नेरेटिव्ह तयार करतंय. 70,000 कोटी रुपयाचा आरोप कोणावर झाला, कोणी केला? नॅशनलिस्ट करप्ट पार्टी असं कोण म्हणालेलं? तेव्हा खुद ही के गिरेबान में जे देखो, सब सामने आ जाएगा. अपने दिल से तो पूछो.